अहो, ऐकताय का मी काय सांगते? आज आलेत घरी. ती बाजूनी बाई मेहंदी दी गई ती म्हणे, आज आषाढ मासमा आता हैदराबादला लावतस ना, शुभ रास म्हणे मेहंदी म्हणे, हातले मेहंदी लावो म्हणे. तर मी मेहंदी लायला म्हणजे जराशी मदत करशात का माले? हां, ऐकी राहणार का मी काय सांग राहणू? बोलशात का लवकरी? नाही बाई, जराशी सुद्धा मदत करत नाही ती. आपण त्यासना करता सगळं करू, पण त्याने आपल्या करता.
हे बघ, मी काय सांगतोय तुला, तुला मेहंदी लावायची आहे का? मग हा घरात पसारा दिसत नाही तुला?
लगेच आरवा
हे कपड्यांच्या घड्या कोण घालेल?
काय माहिती कसं.
आधी कपडे आवर आणि मग मेहंदी लाव.
भाग्यशाली बाईले चांगला नवरा भेटतोच बाई, खरंच ना. मला कोणता मुहूर्तमा लग्न होतं काय माहिती. घरे घरा नवरा देखो काय बायासले कौतुक रास त्यासना वाला. ती बाई म्हणे ऑर्गॅनिक मेहंदी म्हणे, अशी पान झाडवरना पाने तोडी सन वाटी सन ती मेहंदी शे. म्हणतस म्हणे, ज्याना नवरानं जास्त प्रेम रास त्यांना कलर येस म्हणे. आता देखले 2च मिनिटं म्हणे मेहंदी इतला कलर लागना. आणि नवराला जरा सुद्धा आपल्याबद्दल प्रेम नाहीये. आणि काय चावी राहणार तुम्ही? आहे ना काय सांगजात मला?
काय गरज आहे तुला ही मेहंदी लावायची अशी?
बस.
साधी कोनची लावायची ना, याच्याने सगळं बेडशीट खराब होतं, कळत नाही तुला? आणि लावल्यानंतर परत मला सांगते, मला पाणी द्या, मला हे द्या, मला इथं कासतंय, मला तिथं कासतंय. मी बिलकुल ऐकून घेणार नाही, मी तुला आत्ताच सांगून ठेवते.
माहिती.
मी सगळी कामं दिवसा करायची, मला रात्री डिस्टर्ब नको करू बरं. आणि सगळे बेडशीट डाग पडत त्या मेहंदीचे. हो हो, माहिती आहे मला, त्यांनी दिली हो.
ऑर्गॅनिक मेहंदी तुमले काय महत्व समजावे व? आय दखल्या म्हणे इतलं प्रेम आहे तुमनावर, पण तुमना मनावर प्रेमच नाही, बठ्ठा खोट आहे. दिशी रायना माले. तुमले काय कौतुक वाटावशे व म्हणे मेहंदीनं. खरं शे. हैदराबादना लोकेसले बोलता कौतुक शे, पण आपलं म्हणणं म्हणा कंत नशीब फुटेले, मला कधी डीपी सुद्धा ठेवत नाही ती. मला काय माहिती, पहिला हैदराबादना लोके चांगला असं मी हैदराबादनाच करतो माया. नाही ते काय तो बोले ना काय राहता. नशीब फुटी गेली ना तू ना मला काय करत जाऊ दे. आपला जन्म फक्त त्यासना करता करान करताय, पण त्यासना नाही काय कर्तव्य आपला करता करान. असं कौतुक वाटायला पाहिजे असले. मला काय माहिती. पण कौतुक करा नवरा लेवाले ना भाग्य लागच बाई जात. मग नशीब माने शेती दिशी राय ना मला. त्यासना करता आपण हाई करो, ते करो, सगळं कोणा करता? नवरान करता. कोणा करता? नवरान करता. आय नवरानं उत्तर दखल्या. ती मेहंदी बी हातावर राही राही नाही, ती बी पड राही नाही. पटस बी ते लाईक करी जात म्हणून व्हिडिओ. मग काय, तुमना बी घर बी शे का असं?